नमस्कार, मी राधिका आणि Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी तयार करणार आहोत. तसं तर बटाट्याची रस्सा भाजी करणं काही अवघड नाही, सर्वांनाच जमते. परंतु आम्ही लहान असताना माझी आई ज्या पद्धतीने बटाट्याची रस्सा भाजी तयार करायची त्याचप्रमाणे मी तुम्हाला आज बटाट्याची रस्सा भाजी जी की आईच्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि त्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ देखील वापरणार आहोत, ज्यामुळे आपल्या बटाटा रस्सा भाजीला एकदम वेगळी टेस्ट येणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे पारंपरिक पदार्थ आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी चार बटाटे घेतलेले आहेत उकडून. आता आपण याची साले काढून घेऊया. तुम्ही बटाटे रस्सा भाजी बनवण्यासाठी उकडून देखील करू शकता किंवा मग फोडी करून देखील भाजी करू शकता, पण या ठिकाणी मी उकडून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी बटाट्याच्या साल काढून फोडी करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी फोडणी द्यायला घेऊया. सुरुवातीला कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर आपल्याला एकदम बेसिक मसाले वापरायचे आहेत. यामध्ये आपल्याला कुठलंही वाटण वगैरे अजिबात करायचं नाहीये. तर पहिल्यांदा आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर कांदा त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो छान ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे दोन्ही पण. यामध्ये एक तेजपत्ता टाकून घेऊया. आणि मी जो तुम्हाला सिक्रेट पदार्थ सांगितला होता तो म्हणजे यामध्ये दोन तीन मिरच्यांची पेस्ट, थोडंसं धने आणि दोन लवंगा दोन मिरी बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
याने आपल्या भाजीला एकदम छान अशी टेस्ट येणार आहे. हिरव्या मिरचीच्या पेस्ट सोबत आपण लाल मिरचीची पेस्ट देखील टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता थोडासा आणि लसूण पेस्ट, हे सर्व साहित्य छान परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि दोन चमचे लाल तिखट आणि ह्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. यामध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आपण छान परतून घेऊया बटाटे आणि एक मिनिटभर आपण वाफवून घेऊया छान. आता मिनिटभर वाफवल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये अर्धा चमचा कारळाचं कूट टाकून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही वस्तू टाकल्यानंतर परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये रस्स्यासाठी आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे, तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही टाकू शकता. रस्सा भाजी असल्यामुळे आपल्याला जास्तच पाणी लागणार आहे. मी यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. बघू शकता भाजीला एकदम छान रंग आलेला आहे. ही भाजी आपल्याला अशीच उघडी शिजवायची आहे, झाकून ठेवायची अजिबात नाही, कारण की झाकलं तर मग आपली तर्री येणार नाही. आपण जर ताट वगैरे झाकून ठेवलं तर झाकणाच्या घामाने तरी नाहीशी होते, त्यामुळे आपल्याला यावरती झाकण नाही ठेवायचं. यामध्ये अर्धा चमचा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे.
बघू शकता आपली भाजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि रंग देखील बघा किती सुरेख आलेला आहे भाजीला. तरी पाहू शकता तुम्ही एकदम लाल लाल तरी आलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर एक पोळी एक्स्ट्रा खातं माणूस, त्यामुळे अशी पद्धत तुम्ही वापरा, एकदम भाजी जबरदस्त अशी होते. आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकल्यामुळे भाजीला एकदम छान अशी चव येणार आहे. तर तुम्ही एकदा ट्राय करा आणि भाजीची चव कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आपण भाजी सर्व करायला घेऊया. एकदम झणझणीत आणि तर्रीदार अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.